नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आमचं गाव आमचा पारायण सोहळा या कार्यक्रमासाठी आज आपण माण तालुक्यातील दिवड या गावी आलेलो आहे. आपल्याला सर्व दिवडकर ग्रामस्थ आणि भाविक आपल्याला दिसत आहेत. अखंड हरिनाम सप्ताह या गावामध्ये केव्हा सुरू केला, काय कारण असावं, अशी विविध माहिती आज आपण दिवडकर ग्रामस्थांच्याकडून घेणार आहोत.
दिवडकरांच्या हनुमान मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते हनुमान मंदिर आहे आणि हनुमानाचे दर्शन आपल्याला घ्यायला मिळालेले आहे. याच मंदिरात विनापूजनाने अखंड हरिनाम सप्त्याचा शुभारंभ झालेला आहे. वाचन, ज्ञानेश्वरी वाचन आपण पाहत आहे या दृश्यामध्ये. दिवडकरांचे श्रद्धास्थान आणि श्रद्धास्थान असलेला हा मसोबा देवाचे
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
मंदिर आपल्याला पाहावयास मिळत आहे.
माऊली, तुमचं नाव काय?
माझं नाव अनिरुद्ध हनुमंत गुरव.
माऊली, एक सांगा, आपल्या दिवड गावाची काय माहिती आहे?
या दिवड गावाला वेगवेगळ्या परंपरा लाभल्यात. हे माण तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये म्हसोबा देवस्थान आहे आणि ते जागृत देवस्थान आहे, ग्रामदैवत आहे.
ग्रामदैवत आहे. यात्रा केव्हा भरते त्याची?
यात्रा कार्तिक पौर्णिमेला भरते, त्रिपुरारी पौर्णिमा.
त्रिपुरा पौर्णिमेला.
हा.
बर, या यात्रेव्यतिरिक्त अजून आपल्या देवळामध्ये कुठले कार्यक्रम होतात का?
हो, कार्यक्रम होतात ना. नाम सप्ताह असेल, अजून बाकीचे ज्योतिबाची यात्रा असेल, अजून बाकीचे उत्सव असतील, वेगवेगळ्या संतांचे काय असेल, जयंती असतील, त्या साजऱ्या केल्या जातात. शिवजयंती असेल.
बर, आपल्या गावामध्ये मंदिर कुठल्या कुठल्या देवाचे आहेत?
गावामध्ये प्रामुख्याने म्हसोबा मंदिर असेल, मारुतीचं मंदिर आहे, ज्योतिबारायाचं मंदिर आहे, महालक्ष्मीचं मंदिर आहे, वेगवेगळ्या देवाचे मंदिर आहे त्या ठिकाणी.
असे विविध देवांचे मंदिर. आणि आज हनुमान मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं सुरू आहे.
हो.
बरं, एक सांगा की आपल्या पारायणाची सुरुवात किती वर्षापूर्वी झालेली आहे?
साधारण या पारायणाची सुरुवात 1987 सालापासून सुरुवात झालेली आहे आणि त्याचं आज जवळजवळ 3 तपकृती पूर्ण होऊन आता यावर्षी 38वां हे पारायण आहे आणि उत्तरोत्तर या पारायणामध्ये प्रगतीच होत आहे.
बरं, तुम्हाला प्रगती जाणवायला लागलेली आहे.
हो, प्रगती.
बरं, आता या वर्षी जी पारायण सोहळा आहे, तर कीर्तन प्रवचनकार कोण आहेत आपले?
यामध्ये प्रामुख्याने मोठमोठे
तारखेवाईज कोण कोण आहेत, म्हणजे कुठल्या तारखेला कोणाचं?
तसं म्हणायला गेलं तर या ठिकाणी नामवंत कीर्तनकार आपल्या कीर्तनामध्ये सहभागी आहेत किंवा कीर्तनकार आहेत. बघा, पहिलं कीर्तन आहे संस्कार महाराज खंडागळे यांचं.
बर.
नंतर 11 तारखेचं म्हणजे सोमवार दिनांक 11/8/2025 रोजी शिवलीलाताई पाटील यांचं कीर्तन काल झालेलं आहे.
तसेच मंगळवार दिनांक 12/8/2025 रोजी सागर महाराज बोराटे यांचं सुद्धा कीर्तन या ठिकाणी होणार आहे. तसेच 13/8 बुधवार दिनांक कबीर महाराज आतार यांचं प्रामुख्याने कीर्तन होणार आहे. गुरुवार दिनांक 14/8/2025 रोजी संगीताताई चोपडे महाराज ऐनपुरे यांचं सुद्धा कीर्तन होणार आहे. शुक्रवार दिनांक 15/8/2025 रोजी राजू महाराज शामगावकर यांचं कीर्तन होणार आहे. तसेच शनिवार दिनांक 16/8/2025 रोजी संकेत महाराज यादव आणि शेवटचं काल्याचं कीर्तन
संकेत महाराज.
संकेत महाराज यादव यांच्या हस्ते करण्यात येणार आहे.
जे कॉलेज करता शेवट आहे.
शेवट आहे.
आता एक सांगा, जे व्यासपीठ चालक आहेत, व्यासपीठ चालक कोण आहेत आपल्याकडं?
राजू महाराज शामगावकर.
बर, माऊली, तुमचं नाव काय?
नामदेव दत्तू गोविंद सावंत.
बर माऊली, माऊली एक सांगा, आपले व्यासपीठ चालक आहेत शामगावकर, तर त्यांच्या अगोदरचे पण त्यांचे चुलते येत होते, काय ऋणानुबंध आहेत त्यांचे आणि आपले?
ते नामदेव शामगावकर जे त्यांचा आता ते गेले, पण त्यांचा पुतण्या व्यासपीठ चालक आहे, ते चालवतात आज.
बर बर बर, म्हणजे त्यांच्यानंतर हे चालवत आहेत.
हो, आपणच्या नंतर नामदेव राजू महाराज चालवतात, व्यासपीठ चालक आहे.
चांगली खूप मोठी जबाबदारी त्यांनी आपल्या दिवडकरांची घेतलेली आहे.
हो, घेतलेले, चांगली केली,
धन्यवाद माऊली. माऊली, तुमचं नाव काय?
माझं नाव वसंत.
सप्ताह सुरू आहे, कशी काय परंपरा तुम्ही जोपासली? काय अडथळे कधी आले होते काय 38 वर्षात पारायणाला?
हा, नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, व्यवस्थित चाललंय सगळं.
सगळं व्यवस्थित,
हो, सगळं व्यवस्थित. म्हणजे प्रगती होत चाललेली आहे चांगली.
प्रगती होत चाललेली.
म्हणजे पारायणाच्या जसं सुरू केला तसं वेगवेगळ्या क्षेत्रात.
हा, चांगली प्रगती होत चांगली चाललेली आहे.
बरं, यात्रा तुम्ही दणदणीत करताय आणि पारायण आहे,
होय होय होय. पारायण बी चांगलं चाललंय परमेश्वराचं.
सगळ्या माऊलींचा आशीर्वाद.
हा, माऊलीचा.
माऊली, तुम्ही गळ्यात माळ घातलेले आहे, केव्हा घातले?
होय, मी बरेच पूर्वीपासूनच माळा आहे आपल्या.
पूर्वीपासूनच आहे.
हो,
तर काय कारण काय
आम्ही म्हणजे संत श्रेष्ठच आहोत.
म्हणून माळ घातले?
हो,
तर गावात पारायण सुरू आहे, कसं काय सहभाग आहे
सहभाग चांगल्या प्रकारे आहे. गावाची पूर्णपणे साथ आहे.
पारायणाला?
पारायणाला महिला आणि पुरुष वर्ग भरपूर प्रमाणात या ठिकाणी हजर होतो.
माऊली, तुमचं नाव सांगा की.
माझं नाव हनुमंत रामचंद्र गुरव.
गुरव का? धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली, काय पारायणात सहभागी झालाय काय पूर्वीपासून?
रामकृष्ण पारायण पूर्वीपासून, लहानपणापासून 38 वर्ष झाली.
येताय तुम्ही, मग काय बदल काय गावात?
आता लय मोठं पारायण झालं.
म्हणजे चांगले चांगले तुम्ही कीर्तनकार बोलवलेले आहेत.
हा, कीर्तन
ह्याच्या अगोदरचे कीर्तनकार काय आठवणीतले काय?
आहेत की शामगाव चांगले बरेच वर्ष कीर्तन करून जाते.
मग कस काय, मग ते कस काय आपल्याकडे आले होते पहिल्यांदा, म्हणजे काय कारण काय असावं, काय आठवण?
ते पूर्वी त्यांनी आमच्या ते गाडगे महाराजांची पालखी जाते, प्रत्येक वर्षी जाते.
बर हा, बर हा हा,
त्याचे कीर्तन इथं असायचं आणि त्यांचा मुक्काम असला की त्यांचं कीर्तन असायचं.
आपल्या दिवडमध्ये. हा, बर.
त्या ह्यानं त्यांच्या आठवणीत होतं गाव. पण एकदा आले ते त्यासनी ते आठवलं, ते पुण्या कायमच येऊ लागले एक 7-8-10 वर्ष काय.
आणि तो आपल्या गावाला
हा, त्यांचं त्यांनीच त्यांच्या पुण्यानेच
वाढलेला आहे आणि आपल्या गावात Warkari संप्रदाय सुद्धा वाढायला लागलेला आहे.
वाढायला चांगली चांगली माणसं सहभागी व्हायला.
धन्यवाद.
हा. <laughs>
अजून काय आठवण काय? धन्यवाद. दादा, तुम्ही पण पारायणात सहभागी झाला.
हो, रानातली कामं उरकून आम्ही त्या टायमाला हजरच होतो.
रानातली कामं झाली का सगळे? म्हणजे कामं उरकायची का कसं करता नियोजन
कामे सकाळ 5 वाजल्यापासून चालू असते ना, हरिपाठ चालू असतो.
कार्यक्रम?
शेतातली कामं सगळी उरकायची आणि हजर राहायचं.
कसं काय प्रतिसाद काय?
खरंच चांगलं, सगळे या प्रकारे सगळे अशीच येते गावातली सगळी कामं उरकून.
तरुण पोरं
हे 7 दिवस आमचे म्हणजे आनंदात जातो.
आनंदात जातात. नाव सांगा एक तुमचं.
ज्योतिराम सोपान बागल.
अरे वा. रामकृष्ण हरी माऊली, जरा जोरात बोला. नाव सांगा एक तुमचं.
माझं नाव जॅकी बाबला सय्यद.
सय्यद.
हा.
बर, काय नोकरी व्यवसाय काय?
व्यवस्थित.
काय करता व्यवसाय?
दुकान आहे.
दुकान आहे. तर आज Warkari पारायण सुरू आहे आपल्या गावात, काय सांगाल?
एक नंबर चालू काय.
एक नंबर चाललेला आहे.
हा.
तुम्ही येताय का नाही म्हणजे पारायण सोहळ्याला?
रोज असतो मी. हो.
तर काय अजून आमच्या तरुण पिढीला काय सांगचाल त्या पारायणाच्या निमित्तानं?
तरुण पिढीने यावं, सगळ्यांनी पारायण करावं, अभ्यास चांगला, त्याच्यामुळं शिक्षण चांगलं मिळतं. यंग पिढी जी बर्बाद होणार ती ह्या पारायणामुळे माणसं ते संप्रदायाच्या सानिध्यात येते, चांगल्या प्रकारे लोकांचं सुधारणा.
सुधारणा होते.
हा.
धन्यवाद माऊली. माऊली, तुमचं नाव काय?
भरत मारुती सावंत.
माऊली, तुम्ही काय करता?
शेती.
शेती. काय दर वगैरे पिकाला आहे का?
पिकाला काय कमी जास्त राहतोय.
चढ उतार राहतातच.
हा, रेशीम शेती करतो.
रेशीम शेती म्हणजे वेगळी शेती तुम्ही करताय.
हा. वेगळी शेती.
पारायणाच्या निमित्तानं आज सहभागी झालाय.
सहभागी आहे.
काय वाटतं तुम्हाला?
काय ना, अत्यानंद आहे.
बर.
सगळं गाव एकत्र येतंय, एकत्र जेवण करतंय, एकत्र कीर्तनाचा लाभ घेतय, एकत्र हरिपाठाचा लाभ घेतय, सगळ्याचा लाभ एकत्र घेतय अख्खं गाव.
अख्खं गाव.
हा, सर्व धर्म, कोण मुसलमान, बाकी सर्व सर्व धर्म.
बर. सर्वजण म्हणजे हे सर्वांचं पारायण आहे आणि सगळे एकत्र येत आहेत.
हा हा, सर्वांचा आहे. हो, एकत्र येत.
अजून काही वेगळं पण तुम्ही जोपासले इतरापेक्षा?
काय नाही, गाव एकत्र करतोय.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
नाव काय?
राजेंद्र सावंत.
बर, काय करता तुम्ही?
शेती करतो.
शेती. मग शेतीतनं वेळ कसा काढता? हे अवघड काम आहे थोडस शेतीतनं.
नाही, तसं काय देवासाठी काय अवघड नाही, एवढं काय अवघड काम नाही.
पारायणापेक्षा कुठलंच अवघड नाही, तरी पण लोक अवघड हे करतायत.
हो, अवघड काम नाही, तसं काय नाही, कारण
त्यांना काय सांगचाल तुम्ही?
चांगलं ज्ञानदानाचं चांगलं काम या ठिकाणी होतं. चांगलं आहे, शेतीपेक्षाही महत्वाचं.
त्याच्यामुळे शेतीपेक्षा हे महत्वाचं. धन्यवाद. माऊली, आज तुम्ही पारायणाच्या निमित्तानं एकत्र आला इकडे.
रामकृष्ण.
काय नाव काय तुमचं?
प्रमोद सावंत.
प्रमोद सावंत. काय करता म्हणजे तुम्ही?
आपलं दुकान आणि शेती.
शेती.
हा.
पारायणाला वेळ कसा देता तुम्ही? दोन्ही सांभाळत कसरत आहे तुमची,
हा, दोन्ही सांभाळ आपलं थोडं एक
खारीचा वाटा.
खारीचा वाटा म्हणून आपलं थोडं सर्वांसंग आपलं पारायणामध्ये वेळ देतो.
बर, व्यावसायिकांना किंवा नोकरदार वर्गांना वगैरे काय सांगचाल तुम्ही? व्यावसायिकांनी काय तुमच्या ह्यांना सांगचाल?
व्यवसाय ना, प्रत्येकानं आपापला वेळ थोडा तरी आपला थोडा म्हणजे प्रत्येकाने वेळ दिला पाहिजे, थोडा ना थोडा प्रत्येकाने वेळ दिला पाहिजे. संप्रदायासाठी थोडा ना थोडा वेळ दिला पाहिजे प्रत्येक लोकांनी.
महत्वाचा कार्यक्रम आहे आपल्यासाठी तो.
हा हा.
धन्यवाद माऊली. माऊली, नाव काय तुमचं?
जालिंदर भोसले.
भोसले. काय करता काय?
शेती.
शेती. म्हणजे आपलं बरंच गाव शेतीच करताय.
हा, शेती. आता गाव खेडगाव म्हणले की शेतीलाच प्राधान्य दिलं जातं.
बर.
दूध व्यवसाय, शेती.
जे तुम्ही दूध व्यवसाय करताय,
शेती आणि दूध व्यवसाय जोडधंदा.
दूध जोडधंदा. बरं, एक सांगा, आता आपलं पारायण सुरू आहे गावात, काय शेतकऱ्यांना सांगचाल?
शेतकऱ्यांनी सांगायला पाहिजे की बाबा शेतीची कामं आटपून या धार्मिक कार्यक्रमासाठी तुम्ही वेळात वेळ काढून सर्वांनी आपलं उपस्थित राहिलं पाहिजे आणि ह्याच्यातून चांगला बोध घेतला पाहिजे. हे शेतकऱ्याला सांगता येईल. चांगलं ज्ञान मिळतं, मोठमोठे कीर्तनकार येतात आणि कीर्तनातून मिळणारं ज्ञान हे सगळ्यांनी आणि ते आचरणात आणलं पाहिजे.
धन्यवाद माऊली. माऊली, तुमचं नाव काय?
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
नवनाथ मारुती दगडे.
दगडे. बरं, काय करता काय तुम्ही?
मी शेतकरी.
शेतकरीच आहे. बरं, एक सांगा, आता आपल्या गावात पारायण सुरू आहे, काय सांगचाल पारायणाच्या निमित्तानं?
पारायणाच्या निमित्तानं सांगायचं झालं तर सुरुवातीला ह्या पारायण सोहळा एक जुनं मंदिर होतं. त्या जुन्या मंदिरात होता.
बर. बर.
आता बरेच दिवस होते जुन्या मंदिरात. तिथून आता मागल्या 2-4 वर्षात थोडंसं आम्ही थोडं म्हणलं बदल करूया यात, दुसऱ्या गावात एक अनुभव करू.
बर.
कारण पहिलं कीर्तन कसं असायचं, 9 ते 11 असायचं.
बर, हा.
बरेच लोक जे कोणी येत नव्हते, ते मंदिर सुद्धा भरत नव्हतं.
बर, हा.
मग आम्ही थोडासा बदल केला आणि कीर्तन 7 ते 11 घेतलं आणि नंतर जेवण ठेवलं.
हा. बर, काय 7 ते 11 कारण काय असं?
नाही नाही, कारण कशासाठी 7 ते 9, हा 7 ते 9, हा वेळ बदलली, कशासाठी वेळ बदलली आणि जेवण ठेवलं.
हा, तेच की, म्हणजे वेळ बदलली तुम्ही. हा.
जेवण ठेवल्यामुळे काय झालं, महिला येतात कीर्तनाला, त्यामुळे पुरुष आपोआप त्यांच्या मागे यायला लागले, घरी कोण थांबतच नाही.
हा, म्हणजे आयडिया तुम्ही चांगली केली.
आयडिया म्हणजे थोडस आता काय तर बदल, माणसं येण्यासाठी काय तर चांगला मार्ग दाखवायचा आहे. की 4 आली, 10 आली, वाढत वाढत गेली तर त्यांना त्यातनं संबंध आला. मग आमचा सप्ताह परत तिथं एक मंदिराच्या बाहेर व्हायला लागला ते आपलं, आणि तिथले आता परत लोकच बसणार तिथं, जागा अपुरी पडायला लागली.
हा, म्हणजे प्रतिसाद वाढला तुमचा,
हा प्रतिसाद वाढायला लागला, जागा अपुरी पडायला लागली. मग परत आता ह्या वर्षी आम्ही इथं नियोजन केलं.
लोकांचा सहभाग वाढला.
हा सहभाग वाढला ना, असं नियोजन केलं. आता हिथं आहे का नाही, तिथून दिसतंय नाही की गाडी ती का त्या गाडीकडे ते कुत्र उभा आहे बघ तिकडे, तिथपर्यंत असं पूर्ण महिलाची अशी ह्या बाजूने त्या बाजू, हा अशी नुसत्या महिलांची सुरुवातीची बसते पंगत.
हा, बर, म्हणजे आता तुम्हाला जागा पण पुरत नाही, म्हणजे इतका. हा,
आणि एवढ्या पंक्तीला एवढ्या आमच्या गावची मुलं आहेत का नाही, एवढ्या पंक्तीला पंगत बसल्यापासून दुसऱ्या ते तिसऱ्या मिनिटाला वाढ पूर्ण होते आणि जेवायला चालू करते
म्हणजे या निमित्तानं चांगला प्रतिसाद आहे आणि चांगलं नियोजन केलं, वेळेचा बदल केल्यामुळे त्याचा फायदा सगळ्यांना झालेला.
सगळ्या जणांना. आणि कीर्तन, आणि कीर्तन आता आहे का नाही आमची अशी कुठं कुणाला आता इथं वर्गण काढा जे ते आपण माझं ह्या वर्षी कीर्तन आहे, माझं ह्या वर्षी असं म्हणजे संयोजक आहे त्यांच्याकडे अशी लाईन लागायला लागली आता.
कीर्तन
आतापासून मला रात्री एक जणांचा फोन आला, आयला माझं पुढल्या वर्षी कीर्तनात नाव घ्यायचं.
म्हणजे हे नक्की कारण काय असावं लोकांचा सहभाग वाढण्याचं?
नाही नाही, ही क्षेत्र चांगलं आहे ना, आवड निर्माण लोकांना व्हायला लागली.
म्हणजे आवड,
कुठे तर बाबा चांगल्या क्षेत्रात ही लोक चालले, आपण पण त्यांच्या बरोबर चांगल्या क्षेत्रात मिसळलं पाहिजे, अशी लोकांची भावना तयार झाली.
त्याच्यामुळे आता कीर्तनाला सुद्धा नंबर लावावा लागले.
हा नंबर लावायला लागेल तर अगोदर म्हणजे रात्री फोन आला, मी आता काय खोटं बोलणार नाही काय नाही, तुम्ही सांगता मला.
म्हणजे अडीच वर्षाची 38 वर्ष झाले ह्याचा हा परिपाक आहे.
हा परिपाक आहे.
म्हणजे लोकांना मनापासून उत्स्फूर्त
हा काय काय मोडकळीच येते एखादी म्हणजे कुठली बी ही, तशी आमची अशी भरत चालली आहे.
म्हणजे म्हणजे जोर म्हणजे वाढ होत चाललेली.
ही पारायण सोहळा असा भरत चाललाय, वाढ होत आहे भरत म्हणजे आता त्याला आजी म्हणजे लावलेलं रोपटं ते आता एकदम भरत चाललंय.
वाढ होत चालली.
चांगली गोष्ट आहे माऊली, तुम्ही खूप चांगलं सांगितलेलं आहे. दादा, तुमचं नाव काय?
सावंत.
बर, काय आज पारायणाला तुम्ही पण हजेरी लावताय, काय कारण आहे मनातनं?
कारण आता काय सांग.
माळकरी आहे तुम्ही अजून?
हा, बोला.
काय या वयात तुम्ही आज पारायण कीर्तन प्रवचन करताय, काय भावना आहे मनात?
मनात काय भावना नाही, म्हणजे काय मिळावं म्हणून काय करायचं नाही.
बर,
बाकी काय भावना वगैरे काय नाही. एक सप्ताह आहे आणि गावात कायमस्वरूपाचा हा चालावा हीच भावना आहे बाकी.
धन्यवाद माऊली. तुमचं नाव सांगा आम्हाला.
दशरथ विष्णू सावंत.
बर माऊली, नाव काय तुमचं?
विठ्ठल दादू सावंत.
बरं, आज तुम्ही इकडे आलाय, काय?
हे आपले एक आध्यात्मिक आहे. अध्यात्मात गावचे जरा विकास झाला पाहिजे. आणि परमेश्वराचं ध्यान केल्यानंतर सर्व काही मिळतं, पण आपला परमेश्वरावर विश्वास पाहिजे. जर विश्वास नसेल तर काही मिळणार नाही. तर तुम्ही विश्वास होऊन पूर्ण समर्पण व्हा त्याच्याशी, बघा पाहिजे तो देतो परमेश्वर, काही कमी करत नाही.
धन्यवाद माऊली, खूप तुम्ही चांगला मोलाचा सांगितलेला आहे. या माऊली तुम्ही पुढे. माऊली, तुमचं नाव काय?
रामकृष्ण अजित भोसले.
अजित दादा भोसले. अरे वा, धन्यवाद. काय करता?
मी शेतीत करतो, मोटर वेडिंगचं काम करतो.
शेती, मोटर रिबाइंडिंग.
हा.
बर, आज तुम्ही सगळं बाजूला काम ठेवून सहभागी होत आहे, काय भावना आहे मनात?
भावना म्हणजे देवाचा माणसाला गोडी लागते ना, हेमुळे सप्त्यातून माणसाला एकीपणा होते.
बऱ्याच गोष्टी मिळत आहेत आप सप्ताहातून.
कीर्तनकार बी महाराज लेडीज कीर्तन चांगले सांगतात ना, समाजाला वळण चांगलं, दृष्टिकोन वेगळा होते ना समाजाचा.
बर,
त्यामुळे आता देवाची गोडी लागल्यामुळे माणसाचा ह्याच्यात संपर्क प्रगती वाढायला लागली,
म्हणजे लोकांना जाणवायला लागलं का काहीतरी आपल्याला चांगलं मिळते इथं.
जाणवायला लागले, चांगले मिळते. पण नंतर बाहेर लहान मुलांनी पिढीसनी बी वळण चांगलं लागते.
धन्यवाद माऊली. नाव काय माऊली?
दादासाहेब लक्ष्मण सावंत.
बर, आज ह्या एवढा मोठा पारायण सोहळा आपला सुरू झालेला आहे, काय सांगताल या पारायण सोहळ्याच्या निमित्ताने?
अतिशय सुंदर हा गावाने उपक्रम चालू केला आहे आणि गेले 38 वर्ष हा उपक्रम चालू आहे. आणि या सांस्कृतिक माध्यमातून अनेक लोकांना या ज्ञानेश्वरी पारायणाचं महत्त्व समजलं जात आहे किंवा आपल्या सांस्कृतिक जे आपलं वारसा जे चालवला तो पुढे ह्या लोकांनी तरुण पिढीने चालवला आहे आणि जी जुनी नवी तरुण पिढीचं आणि नवीन पिढीला चांगलं मार्गदर्शन होतं यातून.
जीवनोपयोगी,
जीवनोपयोगी पण चांगलं होतं ना आपल्या. म्हणजे आता बघा अनेक मुलं कशाच्या पण व्यसनी चालू आहेत, पण ह्या माध्यमातून अनेक मुलांचं चांगलं मार्गदर्शन या जे कीर्तनकार येतात त्यांच्या माध्यमातून लोकांना चांगलं सामाजिक जीवनातून जे महत्व आहे ते समजवलं जातंय.
त्याच्यामुळे आपोआप लोकांचा ओढा.
तो आपोआप लोकांचा ओढा भरपूर आहे. 2000च्या आसपास माणसं लोक इथे रोज कीर्तनाला येत असतात.
धन्यवाद माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, नाव सांगा तुमचं.
माझं दिवाकर सावंत, DM साहेब म्हणतील मला गावात.
DM साहेब म्हणता. बरं, काय करता आपण?
मी रिटायर्ड बँक मॅनेजर आहे.
कुठल्या बँकेत होता?
महाराष्ट्र राज्य सहकारी bank, apex bank.
Apex bank. बरं, आज गावाकडे ओढ आहे,
खूप ओढ आहे माझी.
काय कारण काय असावं?
माझं जन्मस्थळच हे आहे. या मातीत मी वाढलोय, खेळलोय, इथं माझं शिक्षण झालंय.
खूप त्याच्यामुळे ओढ आपापच आज पारायण सोहळा आहे, काय सांगताल पारायण सोहळ्याच्या निमित्ताने?
आपोआपच झाली. निश्चितच पारायण सोहळा एवढा चांगल्या प्रकारे साजरा केला जातो की खरोखर महाराष्ट्रात आपल्या गावाचं एक नाव आहे आणि परंपरा लाभलेली आहे आपल्याला, Warkari संप्रदायाची परंपरा लाभलेली आहे आणि अतिशय उत्कृष्ट सगळे अख्खं गाव एकत्र येतो.
बर,
विशेष सांगायचं म्हणजे सगळं सर्व समाज एकत्र येतो आणि इतकं चांगलं पारायण होतं की गाव जवळजवळ आता 100% आमचं भक्तिमय गाव झालेलं आहे. अध्यात्माकडं सगळं ओढलेलं आहे गाव. त्यामुळे खूप एवढं हे 7 दिवस पारायणाचे असतात ना, प्रत्येकाच्या डोक्यात तेच असते की आपला हा कार्यक्रम चांगला करायचा आहे. सगळे एकत्र येतात, सगळे जात भेद मतभेद सगळे विसरतात आणि कार्यक्रमाला एकत्र येतात. चांगल्या प्रकारे कार्यक्रम सादर केला जातो. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य असते आणि आनंद असतो आणि तो पाहण्यासारखा असतो. गावात चांगले चांगले कीर्तनकार आणतात. जे ही संयोजन मंडळी आहे ना पारायण कधी Warkari संप्रदाय यांचे भजनी मंडळ वगैरे अतिशय उत्कृष्ट नियोजन करतात आणि चांगले चांगले कीर्तनकार आणतात.
नियोजन करतात.
चांगलं चांगलं प्रबोधन होतं. अगदी लहान घटकापासून वरच्या घटकापर्यंत चांगलं प्रबोधन मिळतं आणि खरोखर अगदी भक्तिमय वातावरण होतं.
बरं, एक सांगा साहेब, अजून एक प्रश्न तुमच्यासाठी आहे. खरं तर तुम्ही प्रशासनात काम केलेलं आहे, तुमच्या गावचे अजून काही प्रशासनात लोक काम करत असतील किंवा व्यवसायात काम करत असतील, हा म्हणजे सर्व क्षेत्रात आहे, पण तुमच्यासाठी थोडासा पार्ट वेगळा आहे की या प्रशासनात किंवा नोकरी करणारी पुणे मुंबईच्या लोकांना काय तुम्ही सांगू शकता या निमित्तानं?
आहेत आहेत, सर्व क्षेत्रात आहेत आमच्या गावात. येस. हा अतिशय भक्तिमय आणि चांगला सोहळा असतो आणि ते पण लोक प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग असतो त्यांचा सुद्धा, प्रत्येकाचा सहभाग असतो. जवळजवळ काय थोडेफार राहिले असतील ते पण ह्या ओघान आणि ह्या प्रेमामुळे गावच्या ते पण सुद्धा आज उद्या परवा पुढच्या ह्या कार्यक्रमात समाविष्ट होतील, ते पण निश्चित होतील.
मायभूमीच्या कार्यक्रमाला
ओढ असते आणि हा कार्यक्रम असा आहे की भक्तिमय चांगला आहे, सगळ्याचा सगळ्यांना आवडणारा कार्यक्रम आहे.
धन्यवाद माऊली. खरोखर सर.
65.
माऊली, तुमचं नाव काय?
माझं नाव गोविंद शंकर सोनवणे.
सोनवणे. बरं, काय करता तुम्ही?
मी आता रिटायर आहे.
काय काय नोकरी कशात?
मी टेलिफोनमध्ये होतो, MTNL.
कुठे?
मुंबईला.
बरं, आज पारायणाच्या निमित्तानं काय भावना आहे?
पारायण, अरे बाप.
भक्तिमय यामध्ये काय बोलण्यासारखं, हे जे घडवून आणते कमिटी, तिथले आपले ग्रामस्थ, अतिशय चांगल्या प्रकारचा सोहळा आहे. मन तृप्त करणार आहे, मनामध्ये आनंद भरून जाणार आहे. आणि सुधारणा ही लोक जे बरबटलेले आहेत त्यांना कसं कीर्तनाच्या माध्यमातून, ज्ञानप्रसाराच्या माध्यमातून त्यांना कसं रस्त्यावर आणायचं, कसं सुधारायचं, कसं योग्य मार्गावर चालायचं, ह्यातनं 8 दिवस एकदम भरून मन भरून जातं, आनंदी आनंद असतो.
योग्य मार्गावर आणायचं,
आणि सर्व ह्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व गावाचा सहभाग आहे आमच्यात, सर्व आनंदाचा आनंद आहे.
आनंदी आनंद गडे. धन्यवाद.
संध्याकाळचा तर कार्यक्रम एवढा सुंदर असतो, इतकं चांगलं नियोजन असतं महिलांच्या जेवणाचं, पुरुष मुलं यांच्या जेवणाचं, वाढपी मंडळी अतिशय सौदार वातावरणात एवढं चांगलं काम करतात, खरोखर त्याला शब्द नाहीत माझ्याकडे तर.
हा.
इतकं चांगलं काम करतात ते, कुणाला सांगावं लागत नाही, तू अमकं टोपलं घे, तुमकं टोपलं घे, तू आमटी घे, शेक घे, सगळे अगदी एवढं म्हणजे उत्स्फूर्त उत्स्फूर्त आहे ना स्वागत हे करतात बघा, ते वातावरणात समाविष्ट होतात.
म्हणजे मी कोण आहे विसरून सगळे.
आणि एवढी मोठी पंगत आम्हाला विशेष वाटतं, आजच्या गावात कुठेही चूल पेटवली जात नाही, सगळे इथं एकरूपाने येतात, सगळे मस्तपैकी एन्जॉय करतात. खरं सांगायचं म्हणजे सगळं म्हणजे वाडी वस्तीवरली पण लोक येतात, आम्ही शेतात राहतो, शेतातली पण लोक येतात आणि त्या जेवणाचा प्रसादाचा आनंद घेतात. खरं सांगायचं म्हणजे.
धन्यवाद माऊली. खरं तर दिवडकरांचं नाव साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्रात एक अग्रक्रमाने घेतलं जातं. खरोखर एक स्वकर्तृत्वावर हे दिवडकर ग्रामस्थ आहेत आणि 38 वर्षाची ही परंपरा जोपासलेली आहे. काय मिळतं हे खरोखर आपल्याला दिवडकरांच्या भाविक आणि ग्रामस्थांच्या तोंडूनच आपल्याला ऐकायला मिळालेलं आहे प्रेक्षकांना. खरं तर मोठमोठे कीर्तनकारांची पण हजेरी इथं लागलेली आहे आणि एक चांगला सोहळा, आनंदाचा सोहळा हा साजरा होतोय. परिवर्तन कसं होत गेलं हे आपल्याला या भाविकांनी सांगितलेलं आहे. या सर्व दिवडकर ग्रामस्थांना, ग्रामस्थ माणदेश भूषणशी बोलले, त्यांना धन्यवाद. आणि त्यांच्या या भावी Warkari सप्ताह सोहळ्यास Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.